ना बकरी कशी आहेत बकरी आपली? होय मल्हार. मल्हार कोण? मल्हारने हात वर किती करा, मल्हारचा हात वर. हा मल्हार ओंकार. बकरी कोणाला दोघांनी संगच केल्यावर कसं काय? बकरी आ- कोणाला आवडतात?
मला.
आणि ते मग ओंकारला
अरे.
वाटते कसं वाटते बकरीत येऊन तुम्हाला? हा छान वाटते का वाईट वाटते? बेत वाईट वाटते.
वाईट वाईट.
तुला कसं वाटते ओंकार? तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपला ब्लॉग झालाय सकाळ सकाळ चालू आणि आपल्याला मित्रांनो दोन पाहुणे आलेत आपल्या वाड्यावरती, छोटे छोटे पाहुणे. आणि ते येऊन मला काय म्हणले माहिती का, दादा आपला फोटो काढ. म्हणलं फोटो नाही तुमचा, डायरेक्ट Video काढतो. तर मित्रांनो त्यांच्यासोबत आपण गप्पा बिप्पा मारणार आहे. काय गप्पा मारतोय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. वाटते तुम्हाला बकऱ्यांची भीती वाटते होय? नाही या, मी आहे ना, मी काय करून देत नाही तुम्हाला. एका एकाला आत ये दादा आहे की हा दादा घेऊन आला या. अं, तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहे. हा तुझं नाव काय?
शंकर मी म्हणतात.
काय काय?
शंकर मी मल्हार.
मल्हार, ओंकार मल्हार. मित्रांनो बघा दोन्ही सेम सेम आहे, मल्हार कांता ओंकार कन्फ्युज होईल नंतर. चला आतमध्ये या, बघूया आता ह्यांना बकरी बिकरी दाखव. चला चला या इकडे या, अलीकडे या. मला वाटतंय ओंकारला मी आत घेतला आणि मल्हारला दादानी. मल्हारच आहे ना हा? हा ओंकार हाय, मल्हार हाय. हा मित्रांनो हे दोघं सेम सेम आहेत आणि जुळं भाव आहेत मला वाटते. त्याकरता आपल्याला काही कळा नाही त्यांच्यात कोण काय आहे. बरं असू द्या, त्यांना बकरी बिकरी बघायला दाखव ना. बकरी कशी आहेत बकरी आपली? होय मल्हार. मल्हार कोण? मल्हारने हात वर किती करा, मल्हारचा हात वर. हा मल्हार ओंकार. बकरी कोणाला दोघांनी संगच केल्यावर कसं काय? बकरी आ- कोणाला आवडतात?
मला.
आणि ते मग ओंकारला
अरे.
शेळी आवडती होय?
हम्म.
होय चला आता तुम्हाला ज्याला आवडेल ना ते आपण बघू. चला बारकी पिल्ल बघाय कारण ती मोठी.
मला ही आवड.
हात लावायचं तिला.
हा.
हा लाव लाव हात, काय नाही करत मी आहे, मी तुला काय करून देत नाही. लाव. हा हो पकडले मी. हा हो लाव हात, हात लाव, मी पकडले की बाळा, मी पकडले. लाव, नाही चावत.
चावल.
हो धरले मी. हो लाव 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 की हात. हा बाबू लाव. <laughs> वा वा, खुश होते ते गडी लगेच. त्याला हात, त्याला हात लाव, नाही काय करत मी आहे. चल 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 पुढं चल. हा
इकडं गेली.
<laughs>
तिकून तिकून.
अरे पडचिन पडचिन, हळू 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 हळू, काय नाही करत, काय नाही करत, काय करणार नाही. उभं राहिलंय फक्त. कुठून
इकून इकून.
पिल्लो आता त्यांना देऊ आपण. हे बारकी त्यांना ऐकते ना. तर कोण पकडताय मल्हार का ओंकार?
ओंकार.
पकडा की नाही काय करत, जरा <laughs> बेते ते त्याचे आई आले.
<laughs> अरे तुम्ही का लय भेटायला का, कसं व्हायचं तुमचा शाळेत जा- आता तू कितवीला जातो शाळेत? जातो का नाही पहिली बार का जातच नाही?
मी मी तीनला हो चालेल.
हा हा म्हणजे <laughs> तो पहिलीत का?
हा
आणि ह्यो
एक.
एक.
हा
होय, एक दोन येतात का? हा हा
चिवटी आहे मी. चिवटी चिवटी मी पण
होय,
चिवटी चिवटी चिवटी
चिवटी मी चिवटी होय. मी पण चिवटी.
हा हा एक दोन म्हण तू, मल्हार आहे ना तू?
हा
हा म्हण एक दोन म्हण. एक पुढं,
एक दोन एक
हा पुढं तू म्हण की, ए, तू बी म्हण की, तू म्हण.
ना
तू हुशार आहे का हुशार आहे दोघात?
उशाले उशाले हे
हा आणि तू
नाही ना
नाही होय. जास्त बोलको कोणी, बोलको कोणी काय <laughs> नाही, काय नाही करत मी आहे, मी आहे. आपल्या आमदारला भीती, आमदारची भीती वाटते त्यांना. हात पकडला. वाटते कसं वाटते बकरीत येऊन तुम्हाला? हा छान वाटते का वाईट वाटते? भीत वाईट वाटते.
वाईट वाईट
तुला कसं वाटते ओंकार?
अंकल अंकल
हा हा भीती वाटते?
हा
हा नाही ना मारत पण तो कशाची भीती वाटते? असं मारेल म्हणून वाटते का कशी वाटते? हा हा
बत्ती आजी आजी आजी
का लय हुशार आहे पण तुम्ही. गळ्यात काय घातले? लोका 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 गळ्यात काय घातले दाखवतो तुम्हाला. नो या ठिकाणी बघा. हा तुझं नाव मल्हार आहे ना?
हम्म
थांब की थांब की. ए बाळूमामाचा फोटो मित्रांनो, बाळूमामाचं बघतोय काय तू?
हम्म
ह्याच्या बी गळ्यात आणि मित्रांनो ह्याच्या बी गळ्यात.
बघ
आ, दाखव बाळा, दाखव तुझं. हा हो का हो का हो का मित्रांनो गळ्यात बाळूमामाचा फोटो घातले. एकदा असं म्हणा, बाळूमामाच्या नावानं चांगलं असं म्हणा,
चांगलं
बाळूमामाच्या नावानं.
नावन
आ नाही तर चुकलं मी असं म्हणतोय, असं म्हणा बाळूमामाच्या नावानं चांगलं म्हणा, बाळूमामाच्या नावानं.
चांगलं चांगलं.
<laughs> राहू दे आता, चला आपलं, चल चल ओंकार, राहून द्यायचं का मल्हारला? हा नको, चला. नाही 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 थांब, घेतो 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 तुला बी घेतो.
बकली बकली
काय आहे तिथं? बकरी नाही, कुत्रे. हा कुत्रे आहे ते,
बकली आहे बकली.
बकली आहे.
हे हे कुतलंय
हा तो मल्हारला कळलं कुत्रे आहे म्हणतोय.
कुतलंय
हा का बकर आहे?
कुतलंय कुतलंय
हा काय कुतलं होय. ओंकार काय आहे?
शेव बुबू त्या बकली.
हा लका तो लका लय मस्त सांगतोय. उचलतंय का कोणाला उचलतंय ते?
मला. हात
हम्म उचल, एकाने उचलून दाखव.
हात
अ ते जाखन जाखन लाव, जाखन लाव, आमची आई मारल तुम्हाला. तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही.
हात लाव.
जाखन लाव त्याला, आमची आई मारल की र. हा नाही मारत.
नाही मारलं. बाय.
चालला तुम्ही,
हा.
Bye bye. चला चला. सोडले ते आणि घेऊन चाललोय चारायला. इथं एक पाचोळीचं वावर आहे तिथं, कारण का तर दादा आता गेले ते गावात, ते आलं नाही. आईन मी घेऊन चाललोय मेंढर. आणि पाचोळा मित्रांनो कसला तर आपली जी ज्वारी असते ना ती काढल्यानंतर ते पेंढ्या बांधून ठेवतात. ते उचलले ते पेंढ्या आणि त्याचा पाचोळा पडलाय, ते मेंढरांना चारायला चालवले. आज आपल्या ह्या दोन खोंडांना रानात आणले, तेव्हा कशी ओरडते ते. घरी काय करते, वाघर वाकून बाहेर निघते ते, घरी कोण आई इकडे तिकडे जाते. त्यापेक्षा म्हणलं यांना आज रानात घेऊन जाऊ, तर चांगलीच ओरडते ते आल्यापासून. मेंढरं सगळी पाचोळीच्या वावरात आल्या ते. आणि हो का हे आपलं असं खात्यात पाचोळा. पण काय काय मित्रांनो मेंढरं पाचोळा खात नाही, नाही का, तिकडं पळते ते पडेल रस्त्याच्या साईडला. आपलं दादा मेंढरा का आलेला आहेत आणि मला पाणी आणले, लय मोठी बाटली आणली दादा.
आता काय करतो तिथं बुवा तिची आणली.
<laughs> मित्रांनो दहा रुपयेवाली बाटली घेऊन आल्यात दादा पाण्याची. काय आहे, काय झालं तुला,
कुठं काय झालं?
काय म्हणायचं ते मग?
कुठं काय
हा
काय नव्हती.
मेंढरं गावाच्या वावरात आल्या ते, कुत्रे बघा. हो का ही गँग मित्रांनो, एखाद्या मेंढरो मेंढरो यांच्या तावडीत गावलं ना सुट्टी देत नाही. आपली मेंढरं बघा बांधा बांधानीच पळते ते नुसती. उभे राहणार होता वाय बाबळीचं फांट ते तोडले ते. आणि बघा कसे खाते ते, पार तुरमोड देऊन खाते ते. या मला मिळेल का तुला मिळेल. दादा गालाला काय लागली?
माझ्या लागला असेल फंटा तोडू सुबाबळे जाते काहीतरी.
हा ए बघा काय लागले गालाला.
आईला ते लागले.
आपल्या मेंढरांना आज सकाळच्या जेवणाला बघा काय गावले, फुलं गावल्यात मित्रांनो, फुलं झेंडूची फुलं आहेत. आपली मेंढरं एवढी काय खात नाही, पण खातेल मला वाटते फुलं फुलं खातेल. हो खाते ना, शेळी खाते झेंडू. सकाळ सकाळचं काहीच चराय नव्हतं, अशीच पडकान याने आडीत होतो ना. आज चांगला गावलंय त्यांना मेजवानी.
इथल्या मेंढरांची चांगली मजा झाली हो का. इथं हिरवागार पावटा खायला गावले. इथं मला वाटते खंडीभर मेरा असतील, यांचीच मजा झाली. बाकीचे तिकडे गेलेत ना, तिकडे काय नाही, नुसतं काँग्रेस वाळलेलं गावात, ह्यांना चांगलं गावले. या मित्रांनो, या ठिकाणी बघा काय सरडा आत्ता माया पायाच्या कडून पळाला. मी दरवेळेस भीती वाटते मला, पण ह्या वेळेस काय वाटली नाही. अजून बी तो माया भरपूर जवळ आहे नाही का, तो बी आहे नाही मी बी आहे नाही. मेंढरं चालले ते वाड्याला हो का. वाड्यात जरा पात आहे, ती पात चाराय चालवल्या ते, त्याकरता दादांनी यारवळीच घेतल्या ते पात चारायसाठी. मेंढरं पातीत चालवल्या ते, पण इथं रस्ता लय खतरनाक आहे मित्रांनो. हे ना झाडमध्ये टाकले, त्याकरता मेंढरांना जाता येत नाही, लय बारीक. आपली दोन मेंढरं जातील एवढा रस्ता आहे, पण ही रेटारेटी करून ह्यात ना मोडायचं ह्याची बी भरपूर भीती असते हो का. कशी जाते ते. आपली मेंढरं पातीच्या वावरात आलेली आहेत हो का, सगळी पात खात्यात आहे. आणि इथं मेंढरं जरा ताप देतात आल्या आल्या म्हणून आपल्या आईला बी आणले मेंढरा ग. तो काय आईला मेंढरा हाणायला लावले सगळीकडची. मेंढरा आता पातबीत चारून मग न्यायची वाड्याला यांना.
ओ मुला मुला मुलगा.
म्हण काय म्हणत होते आता, म्हण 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 एकदा म्हण, एकदा म्हण म्हण काय म्हणले होते ते, म्हण एकदा म्हण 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 ना म्हण ना म्हण ना एकदा थोडं दोनच वळी म्हण. हा <laughs> काहीतरी म्हणले होते तू, म्हण. थांब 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 म्हण आधी म्हण आधी म्हण.
मेंढर गेली मेंढर गेली.
आपली सगळी मेंढरं आता वाघरत घालावले ते मित्रांनो हो का. सगळ्या मेंढरांना आता वाघरत घालावले आणि दिवस बी भरपूर आहे, पण काय त्यांचं यारवाळीत चारा खाऊन झालता. मेंढरं यारवाळी आलती वरती, त्यामुळं घालवले आता आता वाघरत. तर आता तुम्हाला संध्याकाळून आपलं जेवण बिवण सुद्धा पाहायला भेटेल. आज संध्याकाळचा बेत काय आहे बघा मित्रांनो, आपला उकडलेल्या अंड्यांचं कालवण करायचे नाही.
गावरान अंडी येतात.
हा मित्रांनो, ही काय आपली एकाच अंडी नाही, ही सगळी गावरान अंडी आहेत. किती येत आहे? तीन अन चार सात आहेत, सात सात अंड्याचं मस्तपैकी कालवण करायचे आपल्याला हो का.
सात.
हे मित्रांनो बघा कशी आहेत, नीट बघून घ्या. ही काय एकाची नाही, ही घरची आहे तालगांची आहेत का?
हा, आपल्या तालुक्यांची.
हो बारीक आहेत, तालगांची आहेत. प्युअर गावरान अंड्याचं कालवण होणार आहे आज आपल्या वाड्यावरती. आईला काम लागले सोलून घ्यायचं अंडी.
तर मित्रांनो या ठिकाणी आपली सगळी गावरान अंडी आता सोलून झालेली आहेत. या अंडी आईने यारवळीच उकडली होती आणि आत्ताशी सोलून झाले ते. तर बघा कशी आहेत आपली.
त्याला उशीर लागतो.
हा उशीर लागतो म्हणून यारवळीच्या आईने त्यांना उकडून ठेवली.
उकडायला उशीर लागतो गावरान.
शेवटची भाकर आपली ही भाकरी झाल्यात, आता लगेच कालवण होईल तयार. ही आई तवा भर नाही झाली.
नाही केली, बारकीच केली आपला धाकटा.
हम्म पीठ थोडं राहिलेलं तेवढ्याच पिठाची. तर मित्रांनो अंड्याचं तर कालवण बनवायचंच, पण या ठिकाणी काय चाललंय बघा. सकाळचं वांग्याचा रस्सा संपलाय पण वांगे राहिले ते, मग टाकून देण्यापेक्षा आपली आई बघा काय करते, याला परतून घेते. या आई मस्त लागल का?
लय भारी लागते.
हा वा कसं चाललंय परतायचं हे मित्रांनो, भरतासारखं काम चाललंय पण खायला भारी लागल मला बी वाटते.
आता थोडं मीठ थोडं मीठ टाकायचं. सकाळचं वांग होतं, तेल मसाला टाकून परत लय भरतागत लय मस्त लागतं, एक नंबर लागल.
तर आता आपलं अंड्याचं कालवण तयार करायचंय मित्रांनो, साधं सोपं. बघा तेल टाकलं आणि तेलात आता मसाला टाकलाय आईने. आता ही कढई अशी काय आहे तर ह्याच्यात अंडी उकडल्यामुळं अशी कढई आहे.
हम्म अंडे उकडल्यावर तसंच होतं भांड्याला बुगला असो कडे असो.
हम्म हम्म आणि गावरान अंड्याला जास्त वेळ उकडायला लागतं बघा. मीठ टाकलं चवीप्रमाणे आपलं मीठ. आपलं आता मसाल्यात कूट सुद्धा टाकलाय आईने. आणि आता बघा याची ग्रेव्ही करपल आहे ते सगळं.
करपलच कडे लय पाताळ झालं.
जाळ हा जाळ ब जाळ भरपूर लागलाय, पकडाय बी याय नाही आईला पटकन. जाळ भावा किती लागलाय बेकार. आईने घेतलंय आता खाली उतरून. आता अंडी आता फोडून सोडायचं चालले.
कडे लय थोडस लय कडे बेकार आहे.
कर आपलं काय
कडे घ्यायची दुसरी.
अशी अंडी फोडायची बघा.
कडे लय बेकार आहे.
तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. या ठिकाणी बघा आपली अंडी, त्याचबरोबर बाजरीची भाकर, तसेच आपलं हे आता आईने परतलेलं वांग सकाळचं, आणि हा आपला कांदा. तर हे आहे आपलं आजचं वाड्यावरचं जेवण. तर मित्रांनो आपलं जेवण बिवण मस्तपैकी झालेलं आहे. आणि मित्रांनो कांड कालवणापेक्षा वांग्याचं भरीत ना एकदम मस्त लागलं आपल्याला, भरपूर खाल्लं मी तर. तर मला असं वाटतंय तुमच्याकडे बी जर असं वांग्याचं कालवणातनं वांगे बिंगे शिल्लक राहिले ना, ते टाकून देण्यापेक्षा असं मस्त तव्यावरती त्याला तेल मीठ टाकून परता खायला एकदम क्वालिटी लागतं, कारण का ते ऑलरेडी शिजलेलं असतं आणि त्यातून त्याला ते परतून घेतल्यावर मस्त लागतं. तर आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच Video पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.